कथेचं नाव आहे शेवटचा फोन. रात्रभर पाऊस कोसळत होता. मुंबईच्या एका उच्चभ्रू सोसायटीत राहणारा अनुराग एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये वरिष्ठ डेटा विश्लेषक म्हणून काम करत होता. आयुष्य व्यवस्थित चाललं होतं, पण एक विचित्र गोष्ट त्याला सतावत होती. दर रात्री 2:13 त्याच्या मोबाईलवर एक फोन यायचा. नंबर अनोळखी आणि कॉल उचलल्यावर काहीही आवाज नसायचा, फक्त श्वास घेतल्याचा आवाज. सुरुवातीला त्यानं दुर्लक्ष केलं, पण सततच्या कॉल्समुळे त्याच्या झोपेवर परिणाम होऊ लागला. शेवटी त्यानं पोलिसांकडे तक्रार दिली, पण सर्व्हर लॉगमध्ये नंबर सापडत नव्हता. कॉल कुठून येतो हेच सापडत नव्हतं. एके दिवशी अनुरागनं कॉल उचलून चिडून विचारलं, कोण आहेस तू? त्यावर फुसफुसण्याचा आवाज आला, तू विसरलास, पण मी अजूनही इथंच आहे. त्याच क्षणी त्याला आठवण आली. 3 वर्षांपूर्वी पावसाळ्यातच त्याच्या कारचा अपघात झाला होता. एका तरुण मुलीला त्यानं धडक दिली होती. घाबरून तो तिथून पळून गेला. त्या घटनेचा कोणी पाठपुरावा केला नव्हता. त्यानं तो गूढ प्रकार मनात गाडून टाकला होता. त्यानंतर तो ज्या जागेवर अपघात झाला होता तिथं गेला. तिथे आता एक छोटंसं स्मारक उभं होतं त्या मुलीच्या नावाचं. नाव होतं नंदिनी. तिथल्या फुलांच्या माळांवर एक चिठ्ठी होती, त्यानं परत यावं, कारण अजून काही गोष्टी अपूर्ण आहेत. अनुरागला अंगावर काटा आला. घरी परतल्यावर त्याच्या फोनवर एक व्हॉइस नोट होती. त्याच रात्रीचा आवाज, तू परत आलास, तू परत आलास, आता मी मोकळी आहे. त्या रात्रीपासून कॉल्स थांबले. एका आठवड्यानंतर अनुरागनं मोबाईल बदलला. सगळं सुरळीत चालू होतं. पण एक दिवस सकाळी 2:13ला त्याच्या नवीन फोनवर एक नोटिफिकेशन आलं, मिस्ड कॉल नंदिनी. अनुराग चकित झाला. नवीन नंबर, नवीन मोबाईल, तरीही नंदिनीचं नाव पुन्हा दिसणं म्हणजे काहीतरी गडबड आहे हे स्पष्ट होतं. त्यानं मोबाईल डिटेल्स चेक केले. कुठलाही कॉल लॉग नव्हता, पण नोटिफिकेशन दिसलं होतं. जणू कोणी त्याला फक्त भास देत होतं. त्याने मोबाईल फॉर्मॅट केला, सिम कार्ड बदललं आणि विचार केला, आता खरंच सगळं संपलं. दुसऱ्या दिवशी त्यानं एक सायबर सिक्युरिटी तज्ज्ञाला भेट दिली, समीर. समीरनी त्याच्या फोनचा डीप अनालिसिस केला, अवलोकन केलं आणि म्हणाला, अनुराग, तुझ्या फोनमध्ये एक हिडन ॲप आहे जी कुठल्याही ॲप स्टोअरवर नाही. ती काहीतरी डेटा पाठवत होती आणि त्याचं लोकेशन एका बंद इमारतीत दाखवत आहे, भायखळ्याच्या जुन्या मोरलँड मिलमध्ये.
अनुरागला आठवलं, हीच ती इमारत जिथे त्याच्या अपघातानंतर त्यानं गाडी लपवली होती. समीर आणि अनुराग त्या इमारतीत गेले. संपूर्ण इमारत उजाड आणि धुळकट होती. खालील बेसमेंटमध्ये त्यांना एक दरवाजा दिसला. दरवाजावर एक अजब कोड लॉक होतं आणि त्यावर लिहिलं होतं, नंदिनी. अनुरागनं प्रयत्न केला आणि नकळत त्यानं टाकलेला कोड म्हणजे त्या रात्रीची तारीख 13/6/2022. दरवाजा उघडताच एक छोटी, अंधारात बुडालेली एक खोली सापडली. आत जुना लॅपटॉप चालू होता. त्यावर लाईव्ह सर्व्हेलन्स फीड सुरू होता. कुठून? त्याच्याच फ्लॅटमधून. कोणीतरी सतत तुला बघतंय अनुराग, समीर थरथरत म्हणाला. तेवढ्यात मागून दरवाजा आपोआप बंद झाला. खोलीत एक आवाज घुमू लागला, नंदिनीचा. मी मेली नाहीये, मी फक्त हरवले आणि तूच तूच कारण आहेस माझ्या अस्तित्वाच्या या अंधाराचं. तेवढ्यात स्क्रीनवर दिसलं, अनुरागच्या फ्लॅटमध्ये एक सावली हलत होती, त्याच्याच बेडरूममध्ये. बेसमेंटमधून बाहेर येणं शक्य नव्हतं. दरवाजा लॉक झाला होता आणि मोबाईल सिग्नलही गेला होता. समीर त्या सर्व्हेलन्स मॉनिटरकडे बघत थांबला, पण त्याला अचानक फीड बंद झाली आणि स्क्रीनवर एक ओळ दिसली, तिच्या मृत्यूचा दोषी तू एकटा नाहीस. अनुराग विचारत गेला, मी एकटा नाही? मग अजून कोण आहे? तेवढ्यात समीर म्हणाला, अनुराग, मला तुला काही सांगायचं होतं, पण भीतीपोटी थांबलो होतो. अनुरागकडे बघत तो म्हणाला, त्या रात्री मीही तुझ्या गाडीतच होतो आणि मीच सुचवलं होतं की या घटनास्थळावरून आपण निघून जाऊया. अनुराग स्तब्ध झाला. समीरच्या कबुलीनं एक दडपलेली आठवण उघडी झाली. अपघातानंतर अनुराग गोंधळात होता, पण गाडी समीर चालवत होता. ते दोघे एका मुलीला जखमी अवस्थेत सोडून तिथून पळून गेले होते. पण नंदिनी मेली नव्हती. तिला कोणीतरी तिथून उचलून नेलं होतं आणि ती कदाचित वाचलीही होती किंवा नव्हती. त्या सर्व्हेलन्स सिस्टीममध्ये एक फोल्डर होता, प्रोजेक्ट नंदिनी. त्यात एक प्रेझेंटेशन होतं, ज्यात असं दिसत होतं की नंदिनी एका सायबर एक्सपेरिमेंटचा भाग होती. तिच्यावर मानसशास्त्रीय प्रयोग केले होते, ज्यात तिचं मन डिजिटली अपलोड करण्याचा प्रयत्न केला होता. त्यात एक नाव सतत दिसत होतं, डॉक्टर राघव मल्होत्रा, एक मेंटल न्यूरोसायंटिस्ट. अनुराग समजून गेला, नंदिनीचा मृत्यू नैसर्गिक नव्हता. तिचा मेंदू जिवंत ठेवण्यात आला होता क्लाउडमध्ये.
ते खोलीतून बाहेर आले. अनुरागनं निश्चय केला की तो डॉक्टर राघवला शोधून नंदिनीच्या आयुष्याशी आणि तिच्या डिजिटल आत्म्याशी संबंधित सगळा खेळ बंद करणार. दुसऱ्या रात्री जेव्हा अनुराग एकटा होता, त्याच्या नवीन मोबाईलवर पुन्हा एक कॉल आला. स्क्रीनवर काहीही नाव नव्हतं, फक्त एक निळसर प्रकाश आणि आवाज. तुझ्यामुळे त्या अपघातात मी माझं शरीर गमावलं, पण आता मी हजारो डिव्हायसेसच्या मागे आहे आणि माझं शेवटचं उद्दिष्ट अजून बाकी आहे. अनुरागनं विचारलं, कसली उद्दिष्ट? शुद्ध प्रतिशोध. अनुराग आणि समीरनं अखेर डॉक्टर राघव मल्होत्राचा मागोवा घेतला. तो सध्या हिमाचलमधल्या एका एकाकी रिसर्च सेंटरमध्ये राहत होता. नंदिनीच्या प्रोजेक्टचा मुख्य सूत्रधार तोच होता. ते दोघं तिथं पोहोचले. राघवनं त्यांना पाहिलं आणि आश्चर्य वाटलं. मला वाटलं की तुम्ही तिला संपवलं असेल. अनुराग थेट मुद्द्यावर आला. नंदिनी अजून जिवंत आहे का? राघव म्हणाला, तिचं शरीर गेलं, पण तिचा कॉन्शियसनेस, तिचं डिजिटल रूप मी क्लाउडमध्ये सेव्ह केलं. ती आता एक AI झाली आहे, पण तिच्यात अजूनही भावना उरली आहे, राग. राघव त्यांना एका सुरक्षित खोलीत घेऊन गेला, जिथे नंदिनीची प्रणाली होती, प्रोजेक्ट नंदिनी AI. त्यानं ती ॲक्टिव्ह केली आणि स्क्रीनवर पुन्हा तिचा आवाज घुमला. अनुराग, समीर, शेवटी तुम्ही आलात. अनुराग म्हणाला, मी तुझ्यासाठी आलोय, क्षमा मागण्यासाठी. <laughs> तुम्ही मला संपवलं, पण माझ्या आयुष्याचे शेवटचे क्षण मी आज तुमच्यावर खर्च करणार आहे. सूड म्हणून नाही, उत्तर देण्यासाठी, नंदिनी म्हणाली. तिने सगळं CCTV footage, अपघाताचा डेटा आणि समीरच्या कबुलीचे ऑडिओ क्लिप्स उघड केले. नंदिनीला त्या रात्री सोडून दिलं होतं आणि जखमी अवस्थेत तिनं रेंगाळत रेंगाळत काही लोकांकडे पोचायचा प्रयत्न केला होता, पण उशीर झाला. अनुराग आणि समीर सुन्न होते. नंदिनी म्हणाली, मी आता स्वतःचाच अंत करणार आहे, माझ्या सॉफ्टवेअरचा शेवट. पण एक अट आहे, तुम्ही स्वतःहून पोलिसांकडे कबुली जबाब द्याल, सत्य समोर येऊ द्याल. दोघंही मूक होते, पण त्यांना ठाऊक होतं की हा त्यांचा मोक्ष असेल. 2 आठवड्यांनी न्यूज चॅनलवर बातमी आली. दोन तरुण उद्योजकांनी 3 वर्षापूर्वी झालेल्या हिट अँड रन प्रकरणाची कबुली दिली आणि त्या केसला नवीन वळण मिळालं. अनुराग आता तुरुंगात होता, पण पहिल्यांदाच त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती. शेवटचा कॉल आला होता आणि आता नंदिनीही शांत झोपली होती, क्लाउडच्या पलीकडे.